लोकशाही या विषयावरचे अत्यंत गाढे अभ्यासक IAS अधिकारी महेश झगडे यांचे लोकशाहीवरील अत्यंत अप्रतिम वैचारिक भाषण. लोकशाहीची जगातील स्थिती या विषयावर व्यक्त होताना माननीय महेश झगडे साहेब यांनी वेगवेगळ्या विषयांचा परामर्श हा शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा.
एक टास्क आहे, ती टास्क लोकशाही पाळू शकली नाही. आता ह्या टास्कचा एक भाग सांगतो मी की भारतीय संविधानामध्ये मार्गदर्शक तत्व म्हणून दिलेली आहे. आपल्यामध्ये लॉयर्स असतील बरेचसे किंवा स्टुडंट्स असतील ना माहिती मार्गदर्शक तत्व. मार्गदर्शक तत्वामध्ये बऱ्याचशा गोष्टी दिल्या, त्यापैकी एक असं आहे की शासन व्यवस्था, लोकशाहीमधून आलेली शासन व्यवस्था असं काही काम करेल की ज्याने जी आर्थिक विषमता आहे ती कमी केली जाईल. हे भारतीय संविधानाने, हे सगळ्या संविधानामध्ये आहे की भारतीय संविधानाने दिलेली टास्क आहे. अर्थात मार्गदर्शक तत्वाला काय सांगितलं जातं की यासाठी आपण न्यायालयात जाऊन दाद मागू शकत नाही असं सांगितलं जातं की it is not justiciable. पण त्याच्या पुढचं वाक्य हा संपूर्ण देश वाचायचाच विसरलेला आहे. पुढचं वाक्य असं आहे की हे जरी तुम्ही न्यायालयात जाऊन दाद मागू शकला नाही तर शासनाचे सर्व धोरणं, कायदे असे असावेत की जेणेकरून मार्गदर्शक तत्वाप्रमाणेच शासन काम करतील, असं त्यांच्यावरती बंधन, दे शाल, ते असंच करतील. पण आपण असं काही केलेलं नाही आहे. आपण आर्थिक विषमतेसाठी तुम्ही मला एक सांगा, एक कोणता प्रोग्राम या देशामध्ये आहे, कोणता एक प्रोग्राम अमेरिकेमध्ये आहे, कोणता एक प्रोग्राम कुठल्याही देशामध्ये आहे की जो आर्थिक विषमता, ही आर्थिक विषमता कमी करण्यासाठी आमची ही योजना आहे, असं काही आहे का? लाडकी बहीण मागितलं होतं का लाडक्या बहिणींनी? मोर्चे निघाले होते का लाडक्या बहिणीकडून? पण लाडकी बहिणींनी दिल्यामुळे ते काही हे होणार आहे का? आता लाडक्या बहिणीला मी आम्हाला दोष देतो, प्रशासकीय व्यवस्थेला दोष देतो की आम्ही प्रशासकीय व्यवस्थेने कदाचित राजकीय व्यवस्थेला व्यवस्थित समजावून सांगितलं नसेल. आपल्याला एक छोटंसं उदाहरण सांगतो, एक छोटंसं उदाहरण याच राज्यातलं आहे. 1972 मध्ये तुमच्यापैकी बरेचसे जन्माला आले नसतील, काहींनी तो दुष्काळ पाहिलाही नसेल किंवा तो जाणवलाही नसेल, कारण चांगलं सुखवस्तू असणार. पण 1972 मध्ये अतिशय भयानक परिस्थिती झाली होती. चांगले जमीनदार सुद्धा कामावरती जात होते, मजुरीवरती, आणि त्यांना सुखडी नावाचा प्रकार दिला जायचा आणि कसं तरी ते जगायचे. मग त्यावेळेस हा जो दुष्काळ होता तो टॅकल करण्यासाठी मंत्रालयामध्ये डोकेफोड सुरू झाला, तर काय करायचं? मग त्यावेळेस त्यांनी खरं म्हणजे लाडका भाऊ लाडकी भाऊ म्हणून काही पैसे दिले असते ना, तसं नाही केलं.
एका अधिकाऱ्याने कन्व्हिन्स केलं राजकीय व्यवस्थेला की आपण रोजगार हमी योजना आणूया आणि त्यांच्याकडून काम करून घेऊया, आपण त्यांना पैसे देऊ, त्यांना फूड देऊ आणि त्याच्यामुळे काय होईल की त्यांना रोजगार मिळेल आणि रोजगार मिळाल्यानंतर त्यांचं जगणं होईल, पण त्याचबरोबर अशी कामं होतील की ज्याच्यामुळे राज्याचा विकास होईल. त्याच्यामधून जलसंधारणाची कामं झाली, त्याच्यामधून रस्ते झाले, त्याच्यामधून शेतीची कामं झाली आणि त्याच्यामुळे मग जी इन्व्हेस्टमेंट झाली त्याच्यामुळे महाराष्ट्रातलं मायग्रेशन, स्थलांतर हे इतर राज्यामध्ये होऊ घातलं होतं ते झालं नाही. एक असं आहे की आपण परिस्थिती अशी होती की आपलं स्थलांतर कर्नाटक, आंध्र इकडे होऊ झालं असतं, पण एका कार्यक्रमामुळे की ज्याने लोकही वाचली आणि राज्याचाही फायदा झाला. हे आता कुठे गेलंय, हे कुठे गेलंय? म्हणजे आपली बुद्धी कमी होत चालली का प्रगत होत चालली? मला वाटतं बुद्धी भ्रष्टतेकडे आपली वाटचाल चालू आहे आणि त्याच्यामुळे मग हे होत चालले ते याच्यामध्ये. आता हे थोडंसं डायग्रेशन होतं तुम्ही सांगितल्यामुळे. मुद्दा असा आहे की लोकशाहीचा जो बरे उद्देश दिले त्याच्यात एक उद्देश आहे की सगळ्यांचं समानीकरण करणं. म्हणजे तुम्हाला जे वाटतं त्यांनी ते जाऊन केलं पाहिजे, पण ते करू शकतात का? का नाही करू शकत? पार्टीचं जाऊ द्या, ही तरतूद जी आहे आपण त्याच्याकडे संपूर्ण देशाने डोळेझाक केलेली आहे. कशी? तुमच्या नाशिकच्या आमदारांना असं वाटलं की एखादा कायदा माझ्या नाशिककरांच्या दृष्टीने चुकीचा आहे आणि त्या कायद्याचं बिल असेंब्लीमध्ये आलं तर तुमचे नाशिकचे आमदार त्याला विरोध करू शकतील का? कायदेशीररित्या म्हणतो मी, पार्टी वगैरे नंतर
कायदेशीर करू शकतो.
करू शकतात, हेच चुकतं. कायदेशीर ते करू शकत नाही आणि ह्याच्यामुळे तुम्हाला दिलेली लोकशाही ही काढून घेण्यात आलेली आहे गेल्या 75 वर्षे, तुम्हालाच माहिती नाही. कसं आहे ते की समजा एखादं बिल सरकारी पक्षाचं आलं असेल किंवा विरोधी पक्षाचा सुद्धा त्याला विरोध करायचा असेल तर त्या बिलावरती मतदान कुठल्या बाजूने करायचं आहे याचा 3 लाईन व्हीप काढला जातो आणि त्या व्हीप प्रमाणेच तुम्हाला तिथे काम करावं. त्या व्हीपच्या विरोधात केलं की तुमची आमदारकी चालली किंवा खासदारकी चालली. मग ही लोकशाही आहे का? तुमच्या लोकप्रतिनिधीला तुमच्या मनाप्रमाणे जर तिथे मतदान करता येत नसेल मग हे का ठेवलं इतके वर्ष? कशासाठी
त्याच्या आधी बिलवर चर्चा होते ना, मात्र त्या चर्चेमध्ये आमदारांनी तिथं मांडलं पाहिजे ना.
मांडलं? मांडून तुम्ही तोंडाची वाफ किती घालवली, ज्यावेळेस मंजूर होतं ते महत्वाचं आहे. अमेरिकेमध्ये तुम्ही आता जर बघितलं असेल.